नमस्कार मंडळी, सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ व्लॉग आत्ता मी सकाळी सुरू केला आहे. जवळजवळ आठ वाजलेत आणि बाहेरचं दाखवते अवस्था काय काय आहे ती. चला बॅक कॅमेरा बघूया. हा व्हिडिओ मे महिन्यामधला आहे, शूट करून ठेवलेला पण पोस्ट करायचा राहून गेलेला. आदल्या दिवशी संध्याकाळी काय झालेलं की अचानक ना रेडी मटेरियल आणून नगरपालिकेच्या लोकांनी हा रस्ता तयार केला आहे आणि त्यामुळं सकाळी बघू शकता खूप धुरळा, म्हणजे इतकी ना अशी धूळ सगळीकडं आलेली, अंगण पूर्ण धुळीनं माखून गेलेलं, अगदी कट्टा पायऱ्या सगळं खूप घाण झालेलं. आणि आता मला हे स्वच्छ करायचं आहे. सकाळचं टायमिंग आहे आणि हे पहिल्यांदा स्वच्छ केल्याशिवाय मला म्हणजे स्वस्थता मिळणार नाही आहे हे मला पण माहीत आहे, त्यामुळे पहिल्यांदा हे करून घेते. चला बोर चालू करायचे, पट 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 सगळं वॉश करून घ्यायचं आहे. आणि इतकी धूळ पडल्या ना रात्री अगदी दहा मिनिटांमध्ये ना लोकांनी ते मोठे मोठे मशीन आणून ते रस्त्याचं म्हणजे खडी वगैरे जे असते ना ते पटकन टाकून दहा मिनिटामध्ये रोड केला आहे. आणि तो इतका धुळून धुळा सगळा झाला आहे ना, मला ते सगळं आता क्लीन करायचं आहे, कारण रात्री तर काही शक्य नव्हतं. थोडंसं मी असं केरसुनीने झटकून लावलं आहे ओट्यावरचं, बाकी सगळीकडे इतकी धूळ धूळ आहे ना, ते धुतल्याशिवाय मला तर चैन पडणार नाही. म्हटलं चका चला सकाळी तर चहा वगैरे आज आवरल्यानंतर ना पहिल्यांदा काम ते करायचं. सगळं झाडून वगैरे झालं, त्यानंतर कट्टा पायऱ्या बाहेरचं अंगण सगळ्या झाडांना वगैरे पाणी घातलं आणि आता एकदम स्वच्छता वाटायला लागल्या. इथं मी रांगोळी काढत आहे तर या कट्टा पायरीवरचं सुद्धा मी ना वायपरनं सगळं पाणी काढून टाकलं आहे. आणि त्यानंतर आता पहिलं काम म्हणजे तुळशीच्या समोर रांगोळी काढायची आणि उंबरठ्याच्या शेजारी रांगोळी काढायची. तर हे नित्यनियमाचं काम आहे. तर हे पटकन उरकल्याशिवाय ना सकाळची सुरुवात झाली आहे असं अजिबात वाटत नाही. पण या अगोदर आंघोळ झाल्यानंतर मी चहा वगैरे घेतला आहे आणि त्यानंतरच हे बाहेरचं काम करायला मी बाहेर आले, कारण ना इथं खूप वेळ लागणार होतं मला माहीत होतं, त्यामुळं मग चहा पटकन घेतला आणि या बाहेरच्या कामासाठी लागले. एक तासभर तरी माझा या सगळ्या कामांमध्ये गेलेला आहे. आणि आता पाहू शकता सगळं क्लीन नीट झाल्यानंतर जे ना डोळ्यांना सुख मिळतं ते एक वेगळं आणि मानसिक समाधान देणारं असतं. मस्त अशी तुळशीची पूजा झालेली आहे, उदबत्तीसुद्धा लावलेली आहे आणि सगळीकडे स्वच्छ क्लीन मस्त झाडंसुद्धा झालेली आहेत. आणि आता परत मी किचनमध्ये आले. हे काम होतं पेंडिंगचं पडलेलं काम आहे, गेले दोन तीन दिवस झाले किचन ट्रॉली ह्या काढून ठेवल्यात तीन, कारण इथलं काम ड्रेनेज होलचं आहे. तर हे एक अर्धवटच राहिलेलं काम आहे. मी इथं भाकरी करून घेत आहे आणि नंतर झाल्यानंतर दाखवते. कुठली गाडी?
माझी गाडी. आत्तापर्यंत ही सगळी कामं आवरेपर्यंत जवळजवळ साडेनऊ वाजलेले आणि सत्यजितसुद्धा नाश्ता करून त्याच्या कामासाठी निघालेला आहे बाहेर. तर हे सकाळचं थोडंसं मी रुटीन आणि आमचं थोडंसं दोघांचं काहीतरी गप्पा टप्पा चाललेला, त्यामध्ये आमचं चाललेलं, तो मला काहीतरी चिडवत होता, त्यामुळं मी इथं म्यूट केला आहे आवाज. आणि मग रुटीन चालू झाले सकाळचं. सकाळची स्वच्छता, क्लिनिंग वगैरे आवरलं ना, देवपूजा आहे, तर मग दिवसाची सुरुवात खूप छान होते आणि तिथून पुढं मग काम करायला आपल्याला म्हणजे मनाला, मला तरी म्हणजे मानसिक खूप छान वाटतं. आणि ही जर कामं लवकर आवरली नाहीत ना, तर मग मनाची एक मानसिक चिडचिड होते माझ्या. त्यामुळे ही कामं पटकन सकाळी लवकर नऊच्या आत आवरलेली कधीही चांगली असं मला तरी वाटते आणि माझा तोच प्रयत्न असतो. तर बागेचा सुद्धा व्ह्यू बघू शकता तुम्ही. थोडंसं ऊन जास्त असल्यामुळं ना पाणी अगदी रोजच्या रोज म्हणलं तरी घातलं तरीसुद्धा चालतंय, पण तरीसुद्धा मी एक दिवस आड असं पाणी घालते. आणि ही आता नव्यानं लावलेली झाडं आहेत ज्यांना छान अशी फुलं यायला लागलेत, अगदी हिरव्यागार ग्रीनरीमध्ये छान फुलं. आणि ही जी मनी प्लांटची झाडं आहेत ना किंवा वेली, तर ह्यासुद्धा खूप छान अशा आल्यात आणि मी खास करून त्यांच्याकडे आता लक्ष देत आहे. आणि सगळ्याच झाडा झाडांकडे ना उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपण व्यवस्थित लक्ष दिलं, त्यांच्या पाण्याच्या वेळा, औषधं, खतं यांच्या वेळा व्यवस्थित आपण काटेकोरपणे पाळल्या ना, तर आपली बाग उन्हाळ्यामध्ये सुद्धा खूप छान अशी फुलू शकते. म्हणजे ह्या उन्हाळ्यामध्ये तो मी अनुभव घेतलेला आहे. आणि हे खूप जास्त वाढले कमळाच्या कुंडीमध्ये. वॉटर बांबू जे आहे तर ते खूपच जास्त वाढले, ते काढायचं आहे मला, पण अजून तरी काय मला ते काढायचं झालेलं नाही आहे. आणि ही सगळी मी तुम्हाला कुंड्यांमधली जी झाडं आहेत माझ्याकडं ती तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवत आहे. एवढ्या प्रखर उन्हाळ्यामध्ये, म्हणजे मे महिन्याचा उन्हाळा कसा असतो सगळ्यांनाच माहिती आहे, तरीसुद्धा बाग खूप छान आणि अशी हिरवीगार टवटवीत आहे. तर हे सगळं असं सकाळी सकाळी पाहायला खूप छान वाटतं, दिवस प्रसन्न जातो, मन म्हणजे प्रसन्न राहतं. त्यामुळे बागेत माझा फेरफटका भरपूर जास्त असतो. चला भेटूया एका नेक्स्ट आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ पाहिला धन्यवाद.